तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जूनच्या हप्त्याचं वितरण आज दिनांक पाच जुलै रोजी वितरित करण्यास सुरुवात केली जाणार आहे आणि याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. याचाच अपडेट आजच्या माध्यमातून आपण घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूर साऱ्या दिवसांपासून हा निधी वितरित करण्याची प्रोसेस इथं चालू होती, परंतु निधी उपलब्ध नसल्यामुळे हा हप्ता वितरित करणे इथं थांबवण्यात आलेला होता. परंतु आता ह्या येणाऱ्या हप्त्यासाठी ज्या महिला इथं पात्र आहेत तर अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यांवरती पाच जुलै ते सात जुलैच्या या कालावधीमध्ये ही प्रोसेस इथं पूर्ण महिलांच्या खात्यांवरती त्यांचा हप्ता इथं वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आता मधातच इथं रविवार असल्यामुळे होऊ शकते की काही लाभार्थी इथं राहू शकतात रविवार मधात असल्यामुळे, आणि सोमवारच्या दिवशी बँकेवरती थोडासा कामाचा लोड असतो, त्यामुळे तिथं थोडंसं त्यांचा प्रॉब्लेमही होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यामुळे लवकरात लवकर आता हा निधी वितरित करायला सुरुवात केली गेलेली आहे आणि काही महिलांच्या खात्यांवरती पडायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि यासाठी जो निधी लागणार होता तो इथं उपलब्ध नव्हता वेळेवरती, त्याच्यामुळे हा विलंब इथं झालेला आहे. पर आणि सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांच्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला, आदिवासी विभागाच्या माध्यमातून देखील निधी उपलब्ध करण्यात आला आणि अनुसूचित जाती नवबद्ध यांच्यासाठी लागणारा देखील निधी इथं उपलब्ध करण्यात आला. आणि हा सर्व निधी इथं उपलब्ध केल्या गेल्यानंतर तर आता या निधीचं वितरण करायला सुरुवात झालेली आहे. अगोदर काय झालेलं होतं मित्रांनो, हा निधी इथं शासनाच्या माध्यमातून उपलब्ध केला गेलेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा निधी इथं थांबवण्यात आलेला होता. परंतु आता महिलांना साठी ही खुशखबर आहे की त्यांचा जो काय हप्ता होता थकीत, तर फार दिवसांपासून त्या या हप्त्याची वाट बघत होत्या, तर आता हा हप्ता त्यांना खात्यांवरती त्यांच्या वितरित करायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. अशा नवनवीन अपडेट्स आपण शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी इथं घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.